रेशन कार्ड काढायला 5,000. मी तहसीलदार साहेबांना सांगितलं इकडे येताना, तुम्ही जतला या, एजंट बंद झाले पाहिजेत. प्रांत साहेबांना सांगितलं जतला या, एजंट बंद झाले पाहिजेत. दोन्ही अधिकारी चांगले आहेत. समजा आता इलेक्शन लागलंय, पण पुढच्या महिन्यामध्ये जत तहसील कार्यालयामध्ये जो एजंट असेल त्याला तिथं थारा मिळणार नाही. गरिबाचं काम डायरेक्ट झालं पाहिजे. आणि रेशन कार्डाची तुम्ही यादी काढून ठेवा, कुणाला कुठली कुठली कार्ड पाहिजेत त्यांना घरी आणून वाटायला लावतो. मला भुजबळ साहेबांनी सांगितलं होतं कुठली कुठली कार्ड आहेत मला सांग, त्यांना घरीच जाऊन द्यायला लावतो. पण तुमच्याकडून यादी झाली नाही. मी बऱ्याच जणांना सांगितलं कुणा कुणाला कार्ड पाहिजेत सांगा. भुजबळ साहेबांच्याकडे ते खातं होतं, ते म्हणजे माझ्याकडे फक्त यादी दे, मी इकडून सगळी ती घरी पाठवतो सगळे. अरे सरकार चालवायला आलं पाहिजे ना, आमदारकीचा वापर योग्य करायला आला पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतो, दर महिन्याला जत तहसील कार्यालयामध्ये आपल्याला जनता दरबार घ्यायचा आहे. दर महिन्याला तुम्ही मला आमदार निवडून दिल्यानंतर एका बाजूला सगळे अधिकारी, DYSP, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, PI साहेब, BDO, panchayat समितीचे सगळे अधिकारी, सगळ्या खात्याचे, बांधकाम असेल, MSCB असेल, तुम्हाला पाहिजे ते जलसंधारण, जलसंपदा, ग्राम विकास, कुणी एका बाजूला अधिकारी, ग्रामसेवक अण्णासाहेब, तलाठी अण्णासाहेब, इकडं माझी तालुक्यातली जनता. तुमचा कोणाचा प्रश्न आहे? समोरासमोर उत्तर. माझी नोंद झाली नाही, का नाही झाली?